नमस्कार मित्रांनो, स्वाद बाय रुपाली चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नागपंचमीनिमित्त खास अशी रेसिपी. चला तर मग सुरू करूया.
काजू बदामाचे तुकडे, साखर, वेलची पूड, तांदूळ शिजवून भात बनवलेला आहे, किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. आता आपण इथे मिक्सर जारमध्ये शिजवलेला भात आणि दूध एकत्र करून मिक्स करून घेऊया. आधी आपण खीर बनवणार आहोत, त्याचीच ही सगळी तयारी चालू आहे. आता आपण भात दुधाचे मिश्रण अर्धा लिटर दुधामध्ये घालून घेऊया. किसलेले खोबरं दुधामध्ये घालूया. इथे मी पाव कप साखर घेतलेली आहे, ती घालून घेऊया आणि काजू बदामाचे तुकडे घालूया. आता हे मिश्रण छान असं आपण एकजीव करून घेऊया, म्हणजे काय त्यात गाठी तयार होणार नाहीत. आता आपण ही खीर मंद आचेवर उकळी येईपर्यंत गरम करूया. तुम्ही बघू शकता खीरला छान उकळी आलेली आहे आणि घट्ट होत आहे. इथे मी 1 चम्मच वेलची पूड गॅस बंद करून घातली आहे आणि आपली खीर तयार झालेली आहे. इथे मी कसुरी मेथी, साखर, हळद, अर्धा किलो लाल भोपळा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. कढईमध्ये 2 चम्मच तेल घालून घेऊया. राई जिऱ्याची अशी कडक फोडणी देऊया. कढीपत्ता घालूया. आलं लसूणची पेस्ट घालून छान असं परतून घेऊया. त्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी मिरचीही आपण इथे घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त हिरवी मिरचीचा वापर करू शकता. त्यात हळद घालून पुन्हा एकदा परतवून घेऊया. लाल भोपळ्याचे काप आपण यामध्ये घालूया. वरून कसुरी मेथी, साखर, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालूया आणि छान असं मिक्स करून त्यावर झाकण ठेवून घेऊया. इथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यात 2 चमचे तेल घालूया आणि मीठ घालूया. थोडं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊया. इथे मी कानोल्यांचे पीठ भिजवत आहे.
पीठ खूप छान मळून झाले आहे. आता आपली लाल भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. थोडी कोथिंबीर घालून घेऊया. इथे मी पाणी गरम करायला ठेवले आहे, त्यावर ही चाळणी ठेवूया. ह्या चाळणीला मी सर्व बाजूने तेल लावले आहे. आता आपण मीडियम साईजची चपाती लाटून घेऊया. ही चपाती आपल्याला सर्व बाजूने समान अशी लाटून घ्यायची आहे. त्याला सर्व बाजूने तेल लावून घेऊया. नंतर थोडंसं दुमडून घेऊया, पुन्हा तेल लावून घेऊया, पुन्हा दुमडून घेऊया, तेल लावून घेऊया. इथे त्रिकोणी आकार तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असे आपले कानोले तयार झाले आहेत. ते आपण हाय फ्लेमवर झाकण ठेवून वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान आपले कानोले तयार झाले आहेत. अशा प्रकारे आपला नागपंचमीचा बेत पूर्ण झाला आहे. हे जेवण केवळ चवीलाच नव्हे तर संस्कृतीलाही जपणारे आहे. धन्यवाद.